श्री दत्तगुरू गिरनार पर्वत, गुजरातमधील दिव्य अनुभव. गिरनारच्या पायऱ्या खरंच खूप अवघड आहे. एवढे अवघड बांधकाम कोणी आणि कसे केले असेल ह्या प्रश्नांची उत्तरे आणि पायऱ्या कोणी आणि कशा तयार केल्या ह्याचा इतिहास तुम्हा सर्वांसाठी इथे देत आहे. एका मुस्लिम शासकाच्या काळात हिंदूंना आपल्या धर्मस्थळाची दुरुस्ती करण्यासाठी किंवा तिथे जाण्यासाठी काय काय करावं लागायचं याबद्दल गुजरातमधल्या जुनागडची एक रोचक ऐतिहासिक गोष्ट. इसवी सन 1889, ठिकाण जुनागड. 1857च्या क्रांतीला 32 वर्ष झाली होती. त्यावेळेस इंग्रजांनी जवळपास संपूर्ण भारतावर ताबा मिळवला होता. अनेक रियासती इंग्रजांच्या अखत्यारीत आल्या होत्या. त्यापैकी एक रियासत म्हणजे गुजरातमधील जुनागड, ज्याचे नवाब बहादूर खान होते. जुनागडमध्येच उंच गिरनार पर्वत आहे. तिथे हिंदू धर्मातील शतकानुशतके जुने दत्तात्रय मंदिर आहे. इथे केवळ हिंदूच नाही तर जैन धर्माचीही अनेक देवळं व देरासर आहेत. आज गिरनार चढण्यासाठी रोपवे पायऱ्या आहेत. जवळपास 5000 पायऱ्या आपण रोपवेनी चढू शकतो. पण पूर्वी श्रद्धाळूंना सरळ डोंगर चढावा लागायचा, अनेक महिने लागायचे, अनेक लोक मृत्युमुखी पडायचे आणि जंगली प्राणी त्यांना मारायचे. एके दिवशी नवाबांचे दिवाण हरिदास बिहारीदास देसाई, नवाबांचे पर्सनल असिस्टंट पुरुषोत्तमराज झाला यांनी योग्य वेळ पाहून नवाबांसमोर विनंती ठेवली की हिंदू आणि जैन श्रद्धाळूंना गिरनारवर जाणं खूपच कठीण होतंय, लोक मरत आहेत, तर वर जाण्यासाठी पायऱ्या बांधता येईल का? नवाबांनी मग अहमदाबादमधून एक ब्रिटिश इंजिनियरला बोलावलं. त्याने पाहणी करून सांगितलं की गिरनारपर्यंत पायऱ्या बांधण्याचा खर्च 1,30,000 रुपये एवढा येईल. 1889मध्ये 1,30,000 रुपये ही अत्यंत मोठी रक्कम होती. नवाबांना हे ऐकून धक्काच बसला आणि त्यांनी नकार दिला. तेव्हा हरिदास देसाई आणि पुरुषोत्तमराज झाला म्हणाले, आपण सरकारी खजिन्यातून पैसे देऊ नका, आम्ही एक लॉटरी काढतो, लोक 1 रुपयाची लॉटरी खरेदी करतील, आकर्षक बक्षिसे ठेवू आणि लॉटरीच्या बजेटमध्ये स्पष्ट लिहू की हा पैसा गिरनारसाठी पायऱ्या बांधायला वापरला जाणार आहे. त्यामुळे हिंदू जैन लोक मोठ्या संख्येने लॉटरी खरेदी करतील. हे ऐकून नवाबांनी परवानगी दिली. यानंतर 12 सदस्यांची एक कमिटी तयार झाली, ज्यांचे प्रमुख होते बेचरदास बिहारीदास. 1 ऑक्टोबर 1889 1 रुपयाची लॉटरी जाहीर करण्यात आली. पहिलं बक्षीस 40,000 ठेवण्यात आलं, नंतर ते 10,000 केले. सर्वात कमी इनाम 5 रुपये होतं. लॉटरीची जाहिरात जुनागडच्या राज्य गजट दस्तूर उल अमल सरकारमध्ये प्रकाशित झाली. लॉटरीची स्कीम आकर्षक होती. 12 तिकिटे खरेदी केली तर एक तिकीट फ्री, 100 तिकीट विकणाऱ्याला 15% कमिशन, न विकलेली तिकिटे परत करण्याची सोय. हे पाहून हिंदू, मुस्लिम, शीख आणि अगदी इंग्रजांनीही मोठ्या प्रमाणावर लॉटरी खरेदी केली. 15 मे 1892 रविवार लॉटरीचे निकाल जाहीर होणार होते. भारतभरातून हजारो लोक जुनागडला जमले. तिकिटे फराज खान यांच्या घरात ठेवली होती. कमिटीने पूर्ण पारदर्शकतेने ड्रॉ काढला. एकूण 1,28,663 तिकिटे विकली गेली. 10,000 रुपयाचं पहिलं बक्षीस मुंबईतील सविताबेन दाह्याभाई खांडवाला यांना मिळालं. त्यांनी संपूर्ण रक्कम गिरनारच्या पायऱ्या बांधण्यासाठी अर्पण केली. 1892मधील 10,000 रुपये म्हणजेच आजचे जवळपास 100 कोटीच्या वर एवढी रक्कम. दुसरं बक्षीस 2,500 रुपये पंजाबच्या खुदाबक्ष आणि लालचंद यांना मिळालं. तिसरं बक्षीस 1,500 रुपये नवसारीच्या बलवंतराव यांना मिळालं. लॉटरीतून जवळपास 1,30,000 रुपये जमा झाले आणि ब्रिटिश इंजिनियरच्या देखरेखीखाली पायऱ्या बांधण्याचं काम सुरू झालं. पायऱ्या बांधायला 19 वर्ष लागली. आज आपण गिरनारवर सहज पायऱ्यांनी चढतो, पण हे विसरून जातो की आपल्या पूर्वजांनी त्यासाठी किती मोठी मेहनत, धावपळ आणि आयोजन केलं होतं. एकंदरीत 9,999 एवढ्या पायऱ्या गिरनारच्या चढाव्या लागतात. सद्य परिस्थितीत तिथे 5,000 पायऱ्या म्हणजे अंबाजी मातेच्या मंदिरापर्यंत चढण्यासाठी रोपवेची सुविधा आहे आणि ज्या भक्तांना रोपवेच्या व्यतिरिक्त सुद्धा चढायचं आहे तर मेनेसुद्धा तिथे उपलब्ध आहे. जवळपास 6,000 ते 10,000पर्यंत मेने तिथे चढण्यासाठी उपलब्ध आहेत. जय गिरनारी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गिरनार पर्वताच्या पायऱ्या चढताना अतिशय दिव्य असा अनुभव येतो. 12 अंश डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये अगदी 50 पायऱ्या चढताच आपल्या अंगाला घाम फुटतो. हा येथील एक साक्षात्कारच म्हणावा.
ये अंबाजी का मंदिर है. बोल अंबा माता की जय.
हा उजव्या साईडला जो दिसते हा रोपवे आहे. इथे 5000 पायऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत. हा रोपवे आहे आणि इथून पुढच्या 5000 पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतात. तिथे रोपवेची सुविधा नाही. अतिशय तीव्र अशा पायऱ्या आहेत आता पुढे पुढे. हा आहे रोपवेने येण्याचा मार्ग. जवळपास 5000 पायऱ्या म्हणजे अंबाजी मातेच्या मंदिरापर्यंत रोपवेने यावं लागतं आणि त्यानंतर ज्यांच्याच्यानी आणखी पुढच्या पायऱ्या चढणं होत नाही त्यांच्याकरता ही मेन्याची सोयसुद्धा आहे. वजनानुसार जवळपास 10,000 ते 12,000 प्रति व्यक्ती याप्रमाणे हे मेणे इथं उपलब्ध आहेत. इथून 5000 पायऱ्या अंबाजीच्या मंदिरापासून आणखी चढाव्या लागतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गिरनारच्या पायऱ्या चढताना आपल्याला प्रत्येक दुकानामध्ये बांबूच्या काठ्या ठेवलेल्या दिसतात. तर त्या काठीची एकूण 50 रुपये अनामत रक्कम ठेवावी लागते. पर्वत उतरल्यानंतर त्यातील 20 रुपये ते फी घेतात व 30 रुपये आपल्याला परत करतात. काठीच्या सहाय्याने पर्वत चढताना अतिशय आपल्याला शरीराचा समतोल राखण्याकरता त्याचा उपयोग होतो व आपल्याला असं वाटते की पायऱ्या उतरणे फार सोपे आहे, परंतु हा समज आपला चुकीचा आहे की उतरतानाच आपल्या शरीराचा बॅलेन्स राखण्याचं काम ह्या बांबूच्या काठ्या करतात. चढताना तेवढासा आधार त्या काठीचा मिळतो, परंतु उतरताना खरा आधार त्या काठीचा आपल्याला करावा लागतो. श्री गुरु दत्तात्रय प्रभू की जय.
कृतार्थ करण्या जन्म आपुला, कृतार्थ करण्या जन्म आपुला, नित्य भजा गुरुवरा स्मरा हो, दिगंबरासी स्मरा स्मरा हो, दत्त गुरुला स्मरा.
श्री दत्तात्रय महाराजांचे नामस्मरण करत करत अर्धा जास्त पहाड म्हणजे 5000 पायऱ्यांच्या वर पायऱ्या चढता चढता कशा पार झाल्या याचा थांगपत्तासुद्धा मला लागला नाही.
पूजा हो दत्त गुरु दिनरात, सौख्य शांतीचा प्रसाद मिळतो, सौख्य शांतीचा प्रसाद मिळतो, दत्त गुरु पूजनात पूजा हो, दत्त गुरु दिनरात पूजा हो, दत्त गुरु दिनरात.
चराचराला व्यापून उरली तुझी नाम गाथा, वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा. गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा. चराचराला व्यापून उरली तुझी नाम गाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.